आज आपल्या शाळेतील संगम आपल्याशी थोडंसं बोलणार आहे, त्याची माहिती सांगणार आहे. तो एक विशेष विद्यार्थी आहे. What is your name?
My name is Sangam.
Where do you live? I live.
I live Chandkhed.
I live in.
I live in Chandkhed.
Very good. आता सिद्धार्थ त्याला त्याला दिसायला कमी आहे, पण सिद्धार्थ त्याला बोटं दाखवणार आहे आणि तो ते मोजून दाखवणार आहे. सिद्धार्थ, दाखव बर बोट.
One, two, three, four, five.
Very good. किती मोजले आता तू?
Five.
Five. Siddharth, दाखव बर.
ये कितने हैं आप? One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Very good. अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी बोटं मोजून दाखवलेले आहेत. त्याच्यासाठी सर्वांनी क्लॅप द्या बर. हां संगम, तुला तर सगळ्यांनी क्लॅप दिला. तू त्यांना काय सांगणार? काय बोलणार?
Thank you.
काय बोलणार?
Thank you.
आ व्हेरी गुड. काय म्हणणार?
Thank you.
Very good. खूप छान.